नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. विविध संस्थांच्या माध्यमातून समाजसेवेसाठी वाहून घेतलेले ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, कर्मयोगी अमृत यात्री डी डी पाटील सर यांनी आज वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी पूर्ण केली. त्यानिमित्ताने अमृत महोत्सव सोहळा राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. एक एप्रिल एकोणीसशे एक्कावन्न साली डी डी पाटील सरांचा जन्म झाला. एम ए बी एडपर्यंतचे उच्च शिक्षण घेऊन ते शासकीय माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेत नाशिक विभागात शासकीय सेवेत सेवानिवृत्त झाले आहेत. निवृत्तीनंतर सरांनी समाजसेवेसाठी वाहून घेतले आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकपर्यंत सर्वांसाठी सरांचे कार्य हे प्रेरणादायी असून अशा या कर्मयोगी अमृतयात्री दिगंबर दगडू पाटील तथा डी डी पाटील म्हणूनच सर्वांसाठी परिचित असलेले दादा यांचा आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमृत महोत्सव सोहळा राज्याचे संकटमोचक तथा जलसंपदा मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यांना चांगले आरोग्य लाभो, त्यांचा हसतमुख व मनमिळावू स्वभाव असाच सर्वांसाठी कायम राहो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना व त्यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी कोटी शुभेच्छा.
कविता कवीला गरज असते कल्पनेची, सजवण्या कार्यक्रम रंगतदार व्यासपीठाला गरज असते अध्यक्षांची. करण्या कविता कवीला गरज असते कल्पनेची, सजवण्या कार्यक्रम रंगतदार व्यासपीठाला गरज असते अध्यक्षांची. आजच्या अशा सुंदर भावस्पर्शी कौटुंबिक अमृत महोत्सव कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय श्री कडुबा टमाजी पाटील यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
माझे सहकारी मित्र श्री पी एल महाजन सर यांनी जी सूचना मांडली तिला मी सर्वानुमते अनुमोदन देतो.
धन्यवाद सर. आता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावं, माल्यार्पण करावं. आजचे सत्कारमूर्ती, आजचे प्रमुख अतिथी, माल्यार्पण करावं, प्रतिमा पूजन करावं. कोट येळकोट जय मल्हार. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी म्हटले आहे, ज्या वेळेस जगातील महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव प्रथम लिहिले जाईल. असं महान कार्य आपल्यासमोर लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं आहे. अहिल्यादेवी न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरं व नदीघाट बांधले. एवढेच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार मिळावा म्हणून त्या काळी औद्योगिक धोरणसुद्धा आखलं. एवढी प्रचंड कामगिरी या देवीने आपल्या भारतभर केलेली. सर्वांतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवींना आशीर्वाद घेऊया. आणि
मी आमच्या मामांना प्रथम अमृत महोत्सवाच्या त्यांच्या अमृत यात्री या स्मरणिकेला शुभेच्छा देते आणि मामांना पण त्यांच्या वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून शुभेच्छा देते. मामांना मी कसं स्मरू मला माहीत नाही, त्यांच्या वयाची जरी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी बालपणापासून मी त्यांना जेवढं बघते, अनुभवते तेवढंच मला मांडावंसं वाटतं. बालपणी आम्ही ग्रामीण भागात राहणारे सगळेच त्यांचे नातेवाईक, पण मामा मात्र मुख्याध्यापक म्हणून आमच्यात कायम आदर आणि आदर्श बाळगून होते. बालपणी आम्ही सुट्ट्यांमध्ये कायम त्यांची वाट बघत असू आणि वाट बघताना मामा नियमित घरी आल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीत आमचे प्रगती पुस्तकं बघायचे, तर तो आमच्यासाठी फार मोठा सोहळा वाटायचा. आणि आपण मोठे कसे होते तो हे आपल्याला मोठं झाल्यावर कळतं. बालपणापासून जे रुजतं, जे पचतं आणि नंतर आपल्याला आकाराला येतं, तसं आम्हाला सगळ्यांना आकाराला आणण्यासाठी मामांचा फार मोठा सहभाग आहे. त्यानंतर आज मामांचा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करून जो वाढदिवस साजरा होतोय, मला वाटतं पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव यापेक्षा पण मामांना समर्पक एक शब्द अगदी गोविंद बल्लाळ देवलांच्या अवघे पाऊनशे वयमान एवढं म्हटलं तर नक्कीच अवघे पाऊनशे वयमान एवढं म्हटलं तर ते अधिक गोड वाटतं. मी मामा ज्या वेळेला माझ्याकडे पत्रिका घेऊन आले आणि मला त्यांनी ती पत्रिका दाखवली, मी एक अमृत यात्री, मी पत्रिका मी एक पत्रिका वाचली आणि माझं मला स्मरण आलं. अमृत यात्री असं नाव त्यांनी त्यांच्या पत्रिकेवर दिलं.
बोल नको ते रिकामा पचका होईल तो. हां,
मी ती पत्रिका वाचल्यानंतर
ठीक आहे, ठीक आहे. हां,
मी मामांना म्हटलं, तुम्ही फक्त यात्रा करणारे यात्रे करू नये, तर तुम्ही यात्रा भरवणारे यात्रे करू आहे. मी मामांना जेवढं स्मरलं तेवढं फक्त मी आज मांडते. यात्रा भरवणारे अशा करता की आचार्य अत्रेंनी सांगितलं होतं, मी जीवनाचा यात्रे करू, मी जीवनाचा मी जीवनाचा एक यात्रे करू, पण माझ्या खांद्यावर नियमित एक पताका असते, असा यात्रे करू.
हॅलो.
मग पताका कोणती, तर कधी त्यांनी लायब्ररी काढली याची पताका घेतली, कधी त्यांनी स्वतःचा मोठा निवृत्त सोहळा काढला याची पताका घेतली.
हां हां मी गिरीश भाऊ सोबत बोलतो ना, गिरीश भाऊ सोबत. हां.
जामनेर तालुक्याला साहित्य तालुकास्तरीय साहित्य संमेलनं काय असतात आणि साहित्यिक लोक काय असतात याची आम्हा साहित्यिकांना गोड मेजवानी दिली असेल तर ते आमच्या मामाश्रींनी. आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही फक्त यात्रा करणारे नाही तर यात्रा भरवणारे आहात. आणखी मला त्यांचं एक रूप नियमित जाणवतं की यात्रेमध्ये हौशे नवशे गवशे अनेक लोक असतात. मी तिघी रूपं आमच्या मामांमध्ये बघितली.
मामा हौसे पण हौस पण करतात, जे मिळवायचं त्याच्यासाठी नवस पण करतात आणि जे मिळवायचं म्हणजे गवसायचं ते मिळवून पण मिळवायचं त्याच्यासाठी नवस पण करतात आणि जे मिळवायचं म्हणजे गवसायचं ते मिळवून पण घेतात. इतकं निर्भीड मनमौजी व्यक्तिमत्व माझ्या अजूनही पाहण्यात नाही. म्हणून मी आधीही म्हटलं की अमृत पंच्याहत्तर वर्ष म्हणण्यापेक्षा अवघे पाऊणशे वयमान एवढं म्हटलं तरी चालेल. मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीने किंचित कधीतरी त्यांची तारांबळ पाहताना, त्यांची धावपळ पाहताना आम्ही त्यांना सल्ला देतो की मामा किती हे काम का उगाच करता, कशाला एवढे फिरता. तर नंतर कळतं की ही अशी आदर्श व्यक्तिमत्व काहीतरी रुजवून जातात जे तुम्हाला नको असताना की ज्याची फळं उद्या चाखायला मिळतील. त्यांच्याकडे पाहून आपण आळस विसरतो. आचार्य अत्रेंनी सांगितल्यानुसार मी जसा एक यात्रेकरू, माझ्या खांद्यावर अनेक पताका असतात. मला जीवनाचा लोभ नाही पण ओढ आहे. तशी त्यांना जीवनाचा लोभ नाही पण प्रचंड ओढ आहे. त्यांना जीवनाची कंटाळा नाही पण तृप्तता आहे. आणि असा व्यक्ती कायम आमच्या नात्यात आहे याचा मला अभिमान पण वाटतो. मी मामांना ज्या वेळेला म्हटलं की आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, मला तरी सांगा की कुठे सेव्हिंग ठेवलंय, किती पैसे उरलेले आहेत. हजार लोकांशी माझा संपर्क आहे. किती लोकांशी? पाच हजार लोकांशी. आणि हीच माझी संपत्ती आहे. म्हणून मला पुन्हा असं वाटलं की मी यात्रेकरूमध्ये यात्रा करवणारे नाही तर यात्रा भरवणारे जे म्हटलं ते मला अतिशय आनंदित वाटलं. कारण ते खरंच यात्रा करणारे नाही तर या पाच हजार लोकांच्या त्यांचा आत्ता संपर्क असणारे ते खरंच यात्रा भरवणारे आणि या शुभेच्छांचे, या सोहळ्यांचे हकदार आहेत. मामा खरंच हा तुमचा हक्क आहे. म्हणून पुन्हा पुन्हा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमचे कायम आशीर्वाद राहू द्यात हे शुभचिंतन करते. खूप खूप शुभेच्छा.
सत्कार मूर्ती, उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण डी डी पाटील सर यांच्या अमृत यात्री या पुस्तकाचं विमोचन या ठिकाणी नुकतंच झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. त्याचबरोबर पंच्याहत्तर वर्ष, पंच्याहत्तर ना पूर्ण म्हणजे आपण सुवर्ण महोत्सव साजरा करतो, अमृत महोत्सव तो आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. आणि गेल्या बऱ्याच दिवसापासून, महिनाभरापासून सरांचा फॉलोअप होता, कार्यक्रमाला रोज यावंच लागेल यावंच लागेल, म्हटलं मी नक्की येणार आहे. आणि त्यात आमचे देशमुख वगैरे त्या ठिकाणी सकाळच्या घरी येऊन बसले की तुम्हाला यावं लागेल. घरी जवळपास आज हजारच्या वर लोक असतील, पण त्यांना सगळ्यांना सोडून मी म्हटलं चला हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे. आणि आता आज आलो नाही तर अजून दोन चार वर्ष माझ्या मागे रोज तुम्ही का आले नाही ते विचाराल, म्हणजे मी घाबरून आलो आहे खरं म्हणजे.
तर हा अमृत महोत्सव सोहळा आपण प्रदीप भाऊ या आपण साजरा करत आहोत. मामांच्या बाबतीमध्ये मनोगत व्यक्त करताना ती म्हणाली की जर सुट्टीमध्ये आम्ही गेलो किंवा प्रगती पुस्तक आलं, निकाल लागला की मामा प्रगती पुस्तक बघायचे. आमच्या मामांनी आमचं प्रगती पुस्तक कधी बघितलं नाही, त्यामुळे आम्ही तर आम्ही पण शिक्षक झालो होतो तुझ्यासारखे खरं म्हणजे, पण आम्ही बेरोजगार होऊन गेलो, आहे की नाही? आमचं प्रगती पुस्तक तर नाना कुठे,
भाऊ, तुम्ही रोजगार देणार झाले.
नाना आमचं पुस्तक तर प्रगती पुस्तक तर मामांनी पाहिलं नाही, वडिलांनी पाहिलं ते कधी, कारण आम्ही सगळ्यात शेवटी होतो वर्गामध्ये, बॅक बेंच, आम्ही बॅक बेंचर्स होतो, आम्ही मागे बसणारे होतो आणि आम्ही छत्तीस सदतीस टक्क्यावर मी दहावी पास झालो होतो.
कारण तुम्ही दाखवलंच नाही
तुम्हाला कल्पना असेल दादा, मला वाटतं. म्हणजे प्रदीप भाऊ या ठिकाणी आहेत, आमच्या बरोबर होते, ते हुशार होते थोडे माझ्यापेक्षा,
म्हणून मागे राहिले.
आणि मग थोडे मागे राहिले राजकारणामध्ये, आणि मग मी पुढे चाललो गेलो, सगळ्यात मागे होतो म्हणून. पण अशा अनेक गमती जमती गोष्टी आहेत. पण डी डी पाटील सर एक लेखक आहेत, साहित्यिक आहेत, समाज सेवा ते चांगली करतात, सामाजिक कार्यकर्ते आहेत, धार्मिक कार्यात सगळ्या कामामध्ये अग्रेसर असं एक व्यक्तिमत्व आणि नेहमी एक हसत खेळत हसतमुख असं एक व्यक्तिमत्व म्हणजे आमचे डी डी पाटील सर आहेत. हे प्रतिमाने सांगितलं खरं आहे. त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे मला असं वाटतं. देशमुख साहेब रविवा बरोबर आहे. एकदा मागे लागले की ते सोडणारच नाही. पाठपुरावा त्यांचा म्हणजे इतका तो गुणधर्म आहे असं म्हणा म्हणावं लागेल. एकदा मागे लागले की ते एकदा, दोनदा, तीनदा, दहा दहा, वीसदा म्हणजे न पूर्ण मागे वाचनालयाची सुरुवात करायची करायचीच आहे. मग त्याच्यासाठी महिनाभरापासून रोज आठवण द्यायला, रोज एकही दिवस असं चुकत नाही. असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व या ठिकाणी. ते चांगले लेखक आहेत, शिक्षकी पेशा नाही माझं लक्ष माझं लक्ष मी पडत नाही सर. पस्तीस वर्षात चाळीस वर्षात पडलो नाही सरपंचापासून, तर आता कसं काय पडेल? तर मला वाटतं की एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व सरांचं या ठिकाणी आहे. मला खूप घाई आहे, खूप कार्यक्रमात जायचं आहे, पंधरा वीस लग्न आहेत, सगळे कार्यकर्ते वाट बघतायत, सगळ्यांनी पत्रिकेत नाव टाकून ठेवलेलं आहे, फोन चालू आहे, मी फोनकडेच बघतोय कुठे जायचं कुठे नाही म्हणून, त्यामुळे मलाही जाण्याची घाई आहे. पण आज एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी येता आलं आणि सर आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतात, पण कोणी म्हणणार नाही त्यांना पंच्याहत्तर वर्ष त्यांचे झालेले आहेत. नेहमी अगदी पायाला भिंगरी असते, सतत फिरत असतात, हो सतत हसतमुख असं व्यक्तिमत्व. त्यांच्याकडे बघून कोणाला जाणवणार नाही पंच्याहत्तर वर्ष. तर आजकाल पंच्याहत्तर वर्षामध्ये म्हणजे आमची पंच्याहत्तर व्हीलचेअर होता, मला व्हीलचेअरवर आणावं लागेल असं मला असं वाटतं. नाही प्रदीप नाही, पण अतिशय आपली शरीरयष्टी चांगली ठेवलेली आहे, तब्येत चांगली ठेवलेली आहे आणि पंच्याहत्तर वर्ष आता आपण त्यांच्या या ठिकाणी साजरं करतोय. मी त्यांना मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची तब्येत चांगली सुदृढ राहो, ठणठणीत राहो. त्यांची शंभरावी आपण पंचवीस वर्ष साजरी करू त्यावेळेला मी पण असाच राहो.
शंभराव्या वर्षी मंत्री किती मी म्हणणार नाही, नाही तर मला उचलून आणावं लागेल इथे. असं राजकारणात होत नाही. पण निश्चित ते शंभरी गाठतील या बाबतीमध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. त्यावेळेला ज्यावेळेला सेंचुरी ते मारतील त्यावेळेला त्या सुवर्ण महोत्सव कार्यक्रमाला आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहू अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी अभिष्ट चिंतन करतो, त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. पुढच्या प्रवासाला मी निघतो. आपण आपला कार्यक्रम कंटिन्यू करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.